आई रिट्या गोला करते, साबण बनवतात त्याचा. पहिल्याची माणसं यूज करायची ना?
पहिली माणसं याने धुवायची,
हा
पहिली माणसं राखाडीने पण धुवायची.
तेच तुला राख पण लावायची हिला बोलले आमच्या सुनाला, बोललं राख पण लावायची.
साबणा लागते ना.
हा ना, म्हणजे पहिल्याचा साबण म्हणजे हाच ना.
हाच होता.
ही आमच्या गावातली शेवटची पिढी आहे
चाई
आजी.
ठेवू का थोडी चहा?
आजीचा किती वय झाला आता? एकशे एक वर्षाची ना आजी?
एकशे एक.
एकशे एक वर्ष झाला आजीला.
ते हे बघ, नुसत्या मी टिपल्या त्या, अजून त्यात काय हात फोडल्या पण नाही. हे बघ, घेऊन आले नुसते येथून तरी एवढा त्याचा फेस आहे.
फक्त आई फक्त घेऊन आलो मी वेचून, फक्त वेचून घेऊन आलो तर एवढा साबण. देवबत्ती करून झाले आताच. आईने केली देवबत्ती. हा
जायचं आहे तर असंच केलंय मी. जय धन्वंतरी माता. उठल्यापासून पाय देऊन जाते शेमाळकर उठवला दिवस जय सूर्यनारायण.
आईची रांगोली ही एकदम साध्यातली काढलीस ना आई?
हा
ही एकदम साध्यातली ना?
साधी म्हणजे आपल्या देवाच्या नावाने पाच पाच अशा काढल्या, पाच बोटं काढतात ना, लावतात तशी पाच बोटं रांगोळी काढ.
पाच रेषा काय? हा
तिकडे काढलाय नाही
तिथं स्वस्तिक काढलं ना शिल्पाने, तुझा बघून काढलेला मागच्या टायमाला.
पण ते असं मोठा काढायला झाला झाला.
हा
जाऊ चल चहा घेऊया आणि ते बघायला यायचं आहे ना.
हा गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळची सगळी कामं झालीत, जसे की पाणी वगैरे भरून घर वगैरे साफ करून झाले. आता तर चाय घ्यायचा टाइम झाला. सकाळचे साडेनऊ वाजलेत. असं दूध बीत असं झाकून ठेवायला लागतो, दगड बिगड ठेवून तर मांजरे येऊन पिऊन जातात.
गुलाची
कोंबडी आरवत आहेत बाहेर.
गुलाची चाय आहे. दूध टाकल्यानंतर फाटते चहा,
हम्म
म्हणून ते असं करायचं असं.
गुलाबी चाय बनवायची पण टेक्निक असते काय?
हम्म मग जर असा आपण चाय उकळत ठेवला आपल्या साखरेच्या चायसारखा आणि त्यात दूध टाकला तर मग ते फाटते चहा गुलाची.
हम्म हा ना.
म्हणून ते आधी चहा उकळवून घ्यायची, नाहीतर मग थोडा थंडा होऊन द्यायची, नंतर टाकायचं तर नाही फाटत.
हम्म
मोकला आलेला जर टाकला ना तर मग फाटते.
हा
तसा माझ्याकडून झालेला आहे म्हणून मी तसा नाही करत आता. चहा उकळवून नंतरच हे करते.
वेगवेगळे हे करून मग.
तरी जास्त झाली चहा. आता जाता आता परत घेऊन जायचं आहे.
हम्म.
जरासं उकळायला पाहिजे वाटतं अजून असं. चल जे पण आहे ते.
या चहा प्यायला.
हे मागे येतो ये चल.
हे बघ कोंबड्या बघ किती आहेत.
अरे रामा, तो आला फक्त.
हा इकडेच बंद होतो काय?
खाते का बघ मग.
बंद इकडेच होतो काय?
हा
तिन्ही साईडला होतो, मागे, लेफ्ट, राईट.
परत येऊ. आजकालच्या कोंबड्या काय पण खातायत आई.
मग
या बघ बिस्किट पण.
चांगला असतो बिस्किट.
बिस्किट काय फरसान ती काय माणसानेच खावा, काही नाही खावा काय.
हे बघ यांचा दिमडा चाललाय.
एक दिवशी तोंडातून वाढतात ती काय मोठी कोंबडी घेऊन गेली आणि दुसरी तिच्या पाटणा. ये ये खा खा बघू दे खा.
भात झाला.
त्याला माणूस एवढा प्रेमाने देतोय, दूध दिला तर लगेच पियेल.
येऊ काय?
या
खाना रे मांजरे.
या हा काही म्हणतो तो बघ त्याने खाल्ला. ह्याची ना मिजास आहे.
ना त्याला चिकन पाहिजे, मच्छी.
हम्म
नाही तर हिबा आता आले कोंबडी खायला. गाळ बघ किती झाला बिस्किट.
हम्म फ्रीज मध्ये ठेवला.
हा कशाला
ते म्हणून नरम पडायला ना म्हणून
टाकू टाकू बोलतो समजलं तुला.
हम्म, तेच पाहिजे.
घेते का ऐकायला तुला.
चाय घेऊन झाले आता. आता चाललो रिट्या काढायला, रिट्या बघायला चाललोय. आई रिट्या काय असतो?
रिट्या ते साबण असतो तो त्याचा रिट्यांपासून पहिलेचे लोक त्यांनी ते कपडे धुवायचे. ते कसे ते झाडावर दाखवत होतं तुला, मग ते असं उघडायचं असं लोक आणि ते असं त्याचा साबण निघतो, ओरिजिनल साबण हो, असा मिलावट नाही.
हा
पहिले लोक त्यांनीच कपडे धुवायचे.
चल बघूया चल.
चांदीचे हे पण चांगले निघतात वस्तू त्यांनी. रिट्याचा साबण पण येतो बरं रिट्या.
आता आज चाललोय ते बघायला, दाखवतो तुम्हाला पण की काय असतं ते. चला, अर्ध्या लोकांना माहिती असेल की काय आहे ते, बाकी ज्यांना माहिती नाही त्यांनी बघून घ्या.
गावच्या लोकांना असेल माहिती, शहरातल्या माणसांना नाही ते.
ते गावी राहणारे आहेत ना त्यांना माहिती आहे, ज्यांना नाही माहिती त्यांनी बघून घ्या की काय असतं ते. चला,
हे बघ तुळशीची झाडं बघ, पांढरी तुळस, काली तुळस.
ते आता
तीन चार प्रकारच्या इथंच झाल्या जाती.
हे हल्दी कुणाची आहे?
आले आणलं ते आणि लागतात ना ग तुळशी.
हा इथं आहे रिट्ट्याचं झाड, हे तर खाली पडल्यात ना.
तुम्ही काढत नाही काय रिट्या?
काय तुम्हाला राहिला त्या नाही करायला त्या त्या मरणाच्या पडल्यास बघ रासभर.
पडल्या. अहो पण तो साबण आहे तो,
साबण आहे पण ते बनवताना कुणाला येत आहे साबण.
<laughs>
ते बघायला एक पिशवी आणायला पाहिजे.
बघ किती आहे बघ, रास पडल्यात त्या तिथपर्यंत
काय रे?
हा
एक पिशवी आणायला पाहिजे होती.
सगळ्या रीत्याच आहेत. काय करायच्या आमचा अर्धा तास न त्या रित्यांचा रासा कपड्यानं ते.
आ
हा असं
हो ते पण आहे.
ते कोण येतं या करत बसतंय.
त्याला पेस नाही जायत लवकर.
हे बघ हे बघ त्याची पावडर होईल पावडर.
नाही ते त्या पोराला नाही, म्हणजे शहरातल्या लोकांना माहिती नसतो ना, ते दाखवायचं काय म्हणजे रित्या काय असतो, त्याचा साबण बनवतात.
हे बघ रास आहेत गोळा केल्या तर चांगला घमेल भर निघतील.
पहिल्याची लोक हा साबण वापरायची. हे बघ बघ किती आले ते बघ.
पहिले लोक वापरायचे, आता नाही वापरत.
हे ह्या बाजूनी बाबा कुठं गुडच्या गुड आहे तिकडं.
सगळे गल्ले ग जाम होती.
नाही पहिल्याने मी पण वापरलेला आहे. शिल्पा ती पिशवी घे बघ, आपण त्यात काढूया. हे बघ ह्या बाजूला बघ, इकडं बघ गुड आहे ते बघ ह्या बाजूला.
हम्म
होय पिशवी बघ.
आई रिट्या गोला करते, साबण बनवतात त्याचं. पहिल्याची माणसं यूज करायची ना.
पहिली माणसं यांनी धुवायची,
हा
पहिली माणसं राखाडीने पण धुवायची.
तेच तुला राख पण लावायची हिला बोलले आमच्या सुनाला, म्हटलं राख पण लावायची
साबणा लावते ना
हा नाव हे पहिल्याचा साबण म्हणजे हाच ना, फेस निघणारा.
पहिले हाच होता. तेच बघ तुला दाखवतो काढून नंतर घरी.
त्याला जाम फेस असतो, नाही त्या जमत, पाणी भरपूर लागतो.
ते जाईत नाही त्याला लवकर. आपण ते हे केला ना
हम्म
होय जाम फेस असतो ह्याला मरणाचा.
कपडे पण कपडा निघतात चांगले.
कपडा पण मस्त निघतो त्याची.
शिल्पा काय जमा करते
पडलेलं आहे.
माहिती आहे का तुला काय काय असतं ते?
साबण.
दाखव.
काय
हा हा, तर या आम्ही जमा केल्यात रिट्या या एवढ्या.
अरे रामा,
घरी नेऊन तुम्हाला दाखवतो कसा काय फेस बीस येतो तो.
ते बोरीचं झाड बघ केवढा केवढा मोठा आहे.
हा, बोर पण आले.
ज्यांच्या आहेत घरात ते वापरत नाही, तर काय बोलायचं, तेवढं फेस जाम निघतो.
पाणी त्याला जास्त लागतं ना.
हम्म, पाणी जास्त लागतं. अरे रामा, चला बस झालं. ही फाटी अशी आणून ठेवतात पावसाळ्यासाठी गावाला, नंतरला मग ते अशी खूप करून भरतात. ही बा अशी केली ना ही वाड्यासारखी.
हम्म,
हे बघ. तर आपण पण घ्यायला लागतील यंदा
काय?
फाटी तुला बनवायला.
हा
मी सांगितलं ना तुझ्या मोठ्या आईला. त्या हे सुकलेल्या चांगल्या, त्याची ना आपण टेचून असं काढून त्याची पावडर करायची आणि ती आपण म्हणजे कपड्यांमध्ये टाकू शकतो.
हम्म
वर एकदम चला आपण बघूया घेऊन एवढी बस झालं.
हम्म
चल
तर घेतल्यात रिट्या थोड्या,
अर्ध्या वाल्या आहेत, अर्ध्या सुकल्या.
अर्ध्या वल्या आहेत अर्ध्या सुक्या आहेत. त्या घरी जाऊन तुम्हाला दाखवतो फेस करून कसा निघतो ते.
काय कमी आले काय ती? हा राजू अण्णा तर तो
ही आमच्या गावातली शेवटची पिढी आहे
नाही.
आजी.
घेऊ का थोडी चहा?
आजीचा किती वय झाला आता? एकशे एक वर्षाची ना आजी?
एकशे एक
एकशे एक वर्ष झाला आजीला.
दिसत नाही का माणसं?
हा, रमेशचा.
रमेशचा.
हा, रणजित ओळखला मी, शब्दा ओळखतो.
हा, आणि सुनबाई. <laughs>
नंतर पण कमी आहे.
हा,
हो, एक वाजता येते आता.
हा.
माझ्या हाताला पण रिट्या लागल्या.
रिटर्न आला कुठे जायचं असं घेतलं.
चायना घेतली का अशी साखर घ्यायला लागते.
रिट्या लागल्या म्हणून
भाऊ भाऊ कुठे गेला?
शान घेऊन गेल्या वरकल्या. लांब जायला लागतं वर.
नको.
आता चहा घेतली ना, इकडे आलो आम्ही. मला पण यायचं.
चहा घेते ना, इकडं निघालो. हो खायचं पण आहे ना.
येतो
मागे जेवायचं आहे, भांडा कोण.
मुंबईच्या लोकांना माहिती नाही ना, तर तो साबण पहिले जे लोक हे वापरायचे ना, हा म्हणून ते दाखवायसाठी त्याला बोल लोक तिथं त्या अण्णांच्या पाठीमागं आहे, आपण जाऊया थोडं.
साबण.
माग पडले कधी येत पोरी.
हो नाही, थोडंसं घेतलंय बघ, एवढा वाजा कुठं नेला आहे. चला
आणि बरी आहे ना?
काल आलो काल.
काल आलो सकाळी.
चालू साबण रित्या
चल आई येतो मग परत.
ये. हो ये. असं का आला ग? होय, मला पण तसा त्रास आलाय.
तयारी त्या घेऊन आलोत आम्ही. ताई दाखवते कसा काय काय आहे तो एक्सपेरिमेंट.
दहा वाजले.
इथे काहीतरी लाग
हा.
मग हो मग निघतंय नाही गावतंय.
निघतंय
हे बघ नुसत्या मी टिपल्या त्या, अजून त्यात काय हात फोडल्या पण नाही. हे बघ घेऊन आली नुसती येथून तरी एवढा त्याचा फेस आहे.
फक्त आई, फक्त घेऊन आलो मी वेचून, फक्त वेचून घेऊन आलो तो एवढा साबण.
हे माती सगळी निघते हातातून माझ्या, मग प्युअरचाच आहे.
हा प्युअरचा आहे आई. हा
हो त्यांनी कपडे पण लय छान निघतात.
बापरे, किती फेस आहे.
ती काकी बोलली नाही काय का आम्ही लावत नाही कारण त्याचा फेस लवकर निघत नाही, म्हणजे ओरिजिनल आहे ना तो, असं त्यात काही मिलावट नाही आहे.
हा जर कपडे बिपडे धुवायचे असले ना तर जरा फेस आणि लवकर निघत नाही, त्याला लय पाणी लागतो नाही,
हा
गावाला फक्त एकच तास, अर्धा तास पाणी येतं.
म्हणून कोण जास्त वापरत नाही.
गावाला काय एकच तास पाणी असं लगत जातं. विहिरीवर आता कोण जा मागत नाही बायका. चल एक पिशवीमध्ये भरून आपण वाळवायला पाहिजे त्यांना, थोडा उन्हात ठेवू का थोडा टाईम.
हम्म
कोंबड्यांसारखी जात तरी अहो इथनिशी दलका ना बघ खानता तो तरी ते आणाय गेलो होतो. आईंचा आलाय काय लिंबू आलाय काय? नाही ना,
तो वालेट टाकलं जाता.
सुकून नंतर म्हणजे ती पावडर करायची.
या सुकून त्याची पावडर करतात.
अजून त्यांची बी असते ना,
हा मग त्या बीची पावडर करतात की
बी नाही, बीच्या पण काय नाही, बी हा ते वरची साल फक्त घ्यायची.
बी साईडला काढायची आणि वरणा वरणं हे करायचं. अच्छा, रिटर्नचा बघितलं तुम्ही कसा साबण निघतो तो? गावाला पहिला तोच साबण वापरायचे. ती जी आजी होती ना ती आमच्या गावातली शेवटची पिढी आहे ती, एकशे एक वर्षाची आजी आहे ती.
हो एकशे हा एकशे एक वर्ष झालं ना तिला, एक वर्ष हा
नाही एक एकशे एक वर्ष झाला. हा बघा त्यामध्ये घेऊन आलो, त्यामध्ये बघा फक्त धुतलं तर.
तरी पण त्याचा एवढा साबण.
बघू,
हा बघ
त्याला खुशबू नाही.
ते खुशबूसाठी ते लोक टाकतात काही मिलावट करतात कलर वा सुगंध त्यामध्ये टाकतात तेव्हा त्याचा खुशबू येतो.
खुशबू ना ते ते हे करतात, मिलावट करतात ना ते लोक काय ना काहीतरी. तेव्हा हा ओरिजिनल.
हा ओरिजिनल आहे, त्याच्यामध्ये खुशबू कशी येईल?
हा
त्याच्यामध्ये ते लोक काहीतरी टाकतात म्हणजे सुगंध येण्यासाठी.
ऍड करतात ते लोक केमिकल वगैरे.
हम्म तेव्हा तो सुगंध येतो. पण अशा या गावाला आहेत की नाही काही माहिती नाही काही गावाला, पण आपल्या ज्यांना माहिती त्यांना माहिती पडेल.
हा
आणि
बघतो साबण होतंय काय.
बापरे किती आहे, किती सफेद सफेद पण आहे, किती साबण आहे बापरे. काय रिॲक्शन आहे तुमचा?
हा बघ हा जादू आहे
आता निघता निघणार नाही साबण.
गावात खरंच यार. शिल्पा
हम्म
अरे हाच आहे असली साबण,
आपण पण लावूया काय हा झाड? गावी आल्यावर ते टेन्शन नाही राहणार.
एकदम क्लीन हात आहे ना. हा एक नंबर, एक नंबर हात क्लीन झाले. आई अगं लय भारी आहे हा. हात बघ कसले निघताय त्याजीने.
भारीच आहे, ओरिजिनल आहे तो.
मग चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.